दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशीचा भरलाय गोठा, दह्या दुधाचा नाही तोटा. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची मला लई घाई. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही ओ साधा. त्याच्या भक्तीला लागायचं, आता खरंच बोलायचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी न दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं.